Rahul Gawai, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण सुरुवात करत आहोत गहू सोंगण्यांची. तर हे पहा, मी सुरुवातीस कवळी टाकली आहे. ही एक कवळी एक, हे आहे विळा इथं. आणि ही आपल्याला आपली एकच पात लावणं आहे आपल्याला दिवसभरातून. ही आपल्या वाट्यावर आहे, बाकीचं सगळ्याच्या वाट्यावर, बाकी सर्व सोंगलेलं आहे. आणि आपल्याला हा आत्ता गहू सोंगायचा आहे. तर हा आहे आपला गहू, हे आहे इकडं, हे आहे विळा. तर चला आता सुरुवात करू. आणि हे जरा पुढं घेऊ ओढून चवाळं, कारण आपल्याला इळा उचलणं लागेल सगळ्यात पहिले. आता मी काय काय प्रिकॉशन, मा आता हँडग्लोव्ज काढला मी हातातून. त्यानंतर आपल्याला एक हँडग्लोव्ज लागतो, एक चष्मा लागतो, एक विळा लागतो आणि एक डोक्यात टोपी किंवा रुमाल लागते. असे तीन चार का ॲक्सेसरीज आपल्याजवळ पाहिजेतच, नाही तर आपल्या डोळ्यात जाऊ शकते ओंबी, काही कारणास्तव काही कारणास्तव हाताला इळा लागू शकते त्यासाठी. आणि हा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करूया. हे पहा मित्रांनो, असा आहे आपला गहू यावेळेस. हे पहा, हे द्या द्यायचा टाकून. हे आहे आपला चवाळा आणि पुढचे आता हार्वेस्ट करू, मग नम नंतर टाकू. तर मित्रांनो, मला सोंगता सोंगता आत्ताच इळा लागला आहे. पहा, नख नखाला इळा लागला आहे करंगळीला. तर हा सावकाश घ्यायचं तुम्ही पण सोंगत असताना. मी घाईघाईमध्ये हँडग्लोव्ज नव्हता घातला, त्यामुळे झालं असं. तर चला आता याच्यावर काही उपचार करूया. तर हा कनगुळेला विळा लागला आहे. हे पहा, one X, two X, four X. हे पहा रक्त, फोर एक्स, ब्लड क्लॉटिंग थांबलं आहे आता. तर हा आहे हातमोचा, हा आपण इथंच ठेवला होता. घाईघाईत आपण सोंगायला गेलो आणि विळा लागला. तर चला आता हा घालूया आणि चला सुरुवात करूया सोंगायसाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो, मी तुमचा राहुल गवई. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.